City News, वसा जनसेवेचा.
राज्यभर माध्यमांमधून काल बुलढाणा शहर आणि बोगस मतदारांचा विषय चर्चेत राहिला. मतदारांच्या नावाने फोटो बदलून बोगस आधार कार्ड तयार करण्यात आले आहेत. अनेक ठिकाणी अशा प्रकारे मतदान करायला आलेल्यांना पकडण्यात आले आहे. एक दोन ठिकाणी गुन्हे देखील दाखल झाले आहे. बोगस मतदारांच्या आधार कार्डच्या संदर्भात हे कुणी तयार केले आणि असे किती आधार कार्ड आहेत याचा शोध जिल्हा प्रशासनाने घेऊन कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाच्या शिष्टमंडळाने आज जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. शिवसेनेच्या राज्य प्रवक्ता सौ जयश्रीताई शेळके, जिल्हा प्रमुख जलिंदर बुधवत, सहसंपर्क प्रमुख डी एस लहाणे, पंचायत समितीचे माजी सभापती सुधाकर आघव, गजानन धांडे, शहर प्रमुख नारायण हेलगे यांच्यासह निवडणूक लढवणाऱ्या प्रमुख उमेदवारांनी आज अप्पर जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन रीतसर निवेदन सादर करण्यात आले. बुलढाणा नगर परिषदेसाठी काल दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंधरा प्रभागांमध्ये थेट नगराध्यक्ष व नगरसेवक पदांसाठी मतदानाची प्रक्रिया पार पडली. काल प्रत्यक्ष बोगस मतदारांना अनेक ठिकाणी पकडण्यात आलं. महत्त्वाचं म्हणजे बोगस मतदान करण्यासाठी आलेल्या व्यक्तीजवळ संबंधित मतदारांच्या नावाचं आधार कार्ड आणि मतदान कार्ड सुद्धा मिळून आल्याचे दिसून आले. त्यावर मतदार यादीतील मतदारांचे नाव आणि फोटो मतदान करायला येणाऱ्या बोगस मतदाराच्या असल्याचे दिसून आले. सोशल मीडियावर बरेचसे व्हिडिओ देखील या संदर्भात व्हायरल झाले आहेत. या संदर्भात तात्काळ कारवाई होणे गरजेचे आहे. यातील एका प्रकरणात गुन्हा दाखल झालेला आहे. केवळ गुन्हा दाखल होऊन चालणार नाही, तर यात कठोरात कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. तसेच मोठ्या प्रमाणात बोगस आधार कार्ड आणि बोगस मतदान कार्ड देखील तयार करण्यात आले आहेत. हे कुठे तयार करण्यात आले याचा देखील तपास होणे लोकशाही वाचवण्याच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. तसेच या प्रकरणांचा कर्ता, करविता आणि सूत्रधार कोण आहे याचीही शोध प्रशासनाने घेऊन या संदर्भात कठोर पावले उचलावी ही मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आली. यावेळी अशोक मामा गव्हाणे, समाधान हिवाडे, सुनील भाग्यवंत, सुनील सपकाळ, राजेश ठोंबरे, सुभाष पवार, कुणाल पैठणकर, विजय राऊत, गजानन गवई, मोहित भंडारी, निलेश हरकल, निलेश तायडे, शैलेश जुंबड यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
बुलढाणा नगरपालिका निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात बोगस मतदान करण्यात आलं आणि त्याचे व्हिडिओ माध्यमांवर खूप मोठ्या प्रमाणात राज्यभरामध्ये व्हायरल झाले. त्यात काही ठिकाणी गुन्हेसुद्धा दाखल करण्यात आलेले आहेत, परंतु आमची आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मागणी आहे की केवळ गुन्हे दाखल करून हे प्रकरण थांबत नाही, तर त्या त्या आरोपींवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. बोगस मतदार जे काही आहेत त्यांची ओळख पटवून त्याच्यावरही शिक्षा झाली पाहिजे आणि या बोगस मतदाराला मतदानासाठी प्रवृत्त करणारे, त्याला मदत करणारे, पळून जाण्यासाठी मदत करणारे यांच्यावरही कठोरात कठोर त्या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे. तसेच हे जे काही बोगस मतदार त्या ठिकाणी मतदान करत असताना आधार कार्ड, मतदान कार्ड हे मतदारांच्या नावाने बनवून आणतात. हे आधार कार्ड आणि मतदान कार्ड या ठिकाणी बुलढाणा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात बनवले जात आहेत. या बोगस सगळ्या प्रक्रियेवर आळा घालण्यासाठी या ठिकाणी कुठे हे ब-, बनवले जातात याचा सुद्धा शोध लावला पाहिजे आणि या सगळ्या एकूणच बोगस मतदान प्रक्रिया घडवणाऱ्याचा सूत्रधार कोण आहे त्याचा छडा लावून त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी.
जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.